आजचा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे. तर हे ज्या माझ्या ताई माई काका कुणी असतील ना, तर ह्यांच्यासाठी तर एवढा इम्पॉर्टंट आहे. खरंच तुम्ही वेळात वेळ देऊन एवढा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कारण काही दिवसांपूर्वीच एक व्हिडिओ टाकलेला होता मी, घर बसल्या महिला पैसे कमवू शकतात, ते कसे कमवायचे. तर एक गोष्ट सांगायची आहे सरळ की महिलांना काय पाहिजे, फक्त नेट पॅक मोबाईलमध्ये पाहिजे, मोबाईल तर चार्ज पाहिजे, हात लावला म्हणजे त्यांना पैसे चालू झाले पाहिजेत. एवढं बी शक्य गोष्ट नाही आता, कारण इथं संघर्ष करावा लागतो. हातपाय तुम्हाला हलावे लागणार आहे. तुम्ही कोणत्याही एखाद्या फळाच्या झाडाखाली जर झोपले आणि फळ जर पडलं ते तोंडातच पडणार नाही आहे, अलीकडे पलीकडे होऊ शकतं, तिथपर्यंत चालत तुम्हाला जावं लागेल किंवा तुम्हाला हाताने तरी ते उचलावं लागेल, तोंडात तुमच्या पडणार नाही आहे. म्हणून प्रत्येक गोष्ट, आणि हो, फुकटच्याचं कधीही महत्त्व नसतं हे लक्षात ठेवा. त्यामुळं प्रत्येक गोष्ट जर तुम्हाला पैशाने विकत घ्यावी लागली किंवा तुम्हाला काहीतरी कष्ट करून मिळाली ना, तर तिचं महत्त्व माणसाला असतं, फुकटच्याचं महत्त्व कधीही नसतं. त्यामुळं सर्वांना एकच गोष्ट सांगायची आहे की इथं संघर्ष करावा लागतो आणि लागेलच. कारण मी भरपूर व्हिडिओ टाकले आहेत, काही महिलांचं काय की नाही असं होऊ शकत नाही, एवढं मिळू शकत नाही, तेवढं मिळू शकत नाही. अरे मिळू शकतं. तुमचे जे विचार आहेत ना हे चांगले ठेवा. हे बघा, इथं तुम्हाला डिग्रीची गरज नाही आहे, तुम्हाला डिग्री लागत नाही, फक्त तुम्हाला डोकं लागतं. ह्या डोक्याचा वापर करावा लागतो. तेवढं डोकं तर देवाने तुम्हाला दिलं आहे ना, त्याच्यामध्ये जो मेंदू आहे तर मेंदू थोडासा ते चालावा लागतो, त्याला फ्रेश करावं लागतं, फ्रेश राहावं लागतं, फ्रेश. आणि हो, हे तोंड जे देवाने बोलण्यासाठी दिलं ह्या तोंडाचा पण वापर करावा लागतो. ह्या तोंड जर बोललंच नाही तर तुम्ही जगामध्ये काहीच करू शकत नाही. तुम्हाला तिथंच पडून राहावं लागेल जिथं तुम्ही पडलेले आहात. तुम्हाला तिथंच कष्ट करावे लागतील जिथं तुम्ही काबाड कष्ट रात्रंदिवस करताय. पण तुमच्या संधीचं सोनं होणार किंवा तुमच्या येणाऱ्या दिवसांचं काहीतरी मोल होणार, असेही दिवस तुमचे पण येणार. यासाठी जीवनामध्ये संघर्ष करा. कारण काही दिवस असतात चाळीशीच्या आतच आपण कमवू शकतो, कष्ट करू शकतो, मेहनत करू शकतो, धडपड करू शकतो. मग हे दिवस कमवण्याचे आहेत तर ह्याच्यामध्ये तुम्ही बसून खाऊ नका, ह्या दिवसांमध्ये तुम्ही कमवा. कारण कमवण्यासाठी फक्त एवढे दिवस आहे. म्हातारपण तुमचं उतर व्हायला लागले म्हणून इथं दुखतं, तिथं दुखतं, तिथं दुखतं, हे करून करून तुम्हाला त्यावेळेस कोणतंही काम होणार नाही आहे. तर महिलांना एकच गोष्ट सांगायची आहे बघा, आपणही यशस्वी होऊ शकतो, आपण सक्सेसफुल होणार नाही हा विषय नाही. आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये आपण जे समजा कोणतंही कर्तव्य करतोय तर हे जर मन लावून केलं, तुम्ही एका जागेवरती जर टिकून राहिले ना तर तुम्ही खूप सक्सेसफुल होऊ शकता. आणि जिथं पुरुष काम करतात, ते कमवतात, ते खातात, तर आपण का नाही करू शकत? जसं ते बाहेर जातात, बाहेरच्या दुनियामध्ये जगामध्ये काम करतात, ते आपल्याला आणतात, आपल्याला पाळतात, पोसतात, आपल्या सगळ्या गोष्टी ते गरजे पूर्ण करतात, तर आपण केल्याने काय फरक पडणार आहे? आपणही करू शकतो. हे काय बघा, जीवनामध्ये किती संघर्ष करायचा, आपला किती काम करायचं आहे, किती दिवस करायचे आणि कोणते दिवस आपल्याला बसून खायचं, हे आपल्या आपल्यावर डिपेंड आहे. कारण हे आपण स्वतः ठरवू शकतो. कारण आता जर आपण या वयामध्ये जर काबाड कष्ट केले, चाळीस ते पंचेचाळीस वर्षामध्ये तुम्ही जर तुमच्या जीवनामध्ये थोडंसं संघर्ष केला, तुम्ही पैसे कमवले, तर पुढच्या भविष्यामध्ये तुम्ही स्वतः बसून पण खाऊ शकता.
कारण त्या पैशाचं तुम्ही काहीतरी करू शकता, ते पैसे कुठेतरी चांगल्या मार्गी लावू शकता. आणि हो, आपल्या जे मुलांचं भविष्य असतं बघा, ह्या दिवसामध्ये घडवायचं असतं. ज्यावेळेस आपण त्यांना पैशा पाण्याला पुरणार नाही तर त्यांचं हे आयुष्य असंच राहतं. कारण आपण बोलतो की जिथं जे झेडपीची शाळा आहेत, हे ते आहे, सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत, पण तिथं प्रत्येक गोष्ट आता पुरेसे नाही आहे. जसे पहिले शिक्षक होते, जे शिक्षण द्यायचे, हे आता तिथं भेटत नाही. इथं आपल्याला मुलांवरती थोडं अभ्यासावरती लक्ष द्यावं लागतं, आपल्याला स्वतःहून त्यांचा अभ्यास घ्यावा लागतो, सगळ्या गोष्टी व्यवस्थित कराव्या लागतात. आणि हे बघा, आता एक क्लास, एक महत्त्वाची गोष्ट आहे क्लास. मुलं, आमची मुलं क्लासला जातात. का बरं क्लासला लावायचं? कारण जर आपण त्या शिक्षकांना ना दहा पंधरा वीस पंचवीस पन्नास पन्नास हजार रुपये दिलेले असतात वर्षाची फी, तर परत मुलांना पाचशे रुपये महिना भरून क्लासला लावायची गरज काय? कारण जर ते आठ आणि नऊ घंट्यामध्ये जेवढं शिकवू शकतात तेवढं एक तास तो मुलगा क्लासला जाऊन शिकणार आहे का? तर ह्या पण गोष्टी काही पालकांनी लक्षात ठेवायला पाहिजे. जिथं मुलगा थोडासा आडाणी आहे, जिथं त्याला गणित थोडंसं येत नाही, इंग्लिश येत नाही, तिथं आपणही त्यांचा अभ्यास घेऊ शकतो किंवा एखादा नॉर्मल क्लास लावू शकतो, पण कंटिन्यू लावण्याची गरज नसते, कारण मुलांच्याही डोक्यावरती परिणाम होतात. असंच असतं. जेही जास्त ज्यांना माइंड असतो बघा, जे खूप हुशार आहेत असे लोक, प्रत्येकच नाही पण बऱ्याचशा जागेवरती दिसायला आहे की असं प्रत्येकच जण सक्सेसफुल होत नाही. पण जे शिकलेलं नसूनसुद्धा त्याला साधी सही येत नाही, अंगठे बहादर असूनसुद्धा महिन्याचे दहा दहा लाख रुपये कमवतो, असे पण व्यक्ती आहेत. थोडक्यात उदाहरण आता आपल्या सोशल मीडियावरती बघा किती लोक झळकत आहे सध्या, ज्यांचं काही शिक्षण नसूनसुद्धा ते एवढे कमाई करतात यूट्यूबवरती, फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती. हे सोशल मीडियावरती एवढे लोक व्हायरल झाले आणि एवढे लोक कमाई करतात, एवढं अर्निंग करतात महिन्याचं की थोड्या दिवसांमध्ये फॉर्च्युनर काय, थार काय, प्रत्येक गोष्ट म्हणजे त्यांच्यासाठी एक आसान झाली, कारण त्यांनी कमवलं आणि कष्टातून कमवलं. तर आता सांगण्याची गरज नाही, कारण प्रत्येकजण व्हिडिओ पाहता, प्रत्येकालाच माहिती आहे की सोशल मीडियावरती कोण किती फेमस झालं आहे, काय चाललं आहे, कुठं काय चाललं आहे, कोणाचं किती शिक्षण, सर्व गोष्टी माहिती असतात. त्यामुळं स्वतः संघर्ष करा, स्वतः शिका आणि स्वतः सक्सेसफुल व्हा. कारण महिलांना भरपूर वेळा सांगूनसुद्धा त्यांच्या डोक्यामध्ये काही विचार बसत नाहीत. पण जर आपल्या जीवनामध्ये जर आपणच संघर्ष केला, आपण जर प्रत्येक गोष्ट मनावर जर घेतली, ते मन जर लावून काम केलं, तर आपणही आपल्या जीवनामध्ये खूप कमाई करू शकतो. हे जिवंत उदाहरण आहेत. कारण काही आता हॉटेलचे मालक आहेत बघा, थोडक्यात किती शिक्षण आहे त्यांचे, किती शिक्षण झालेलं आहे त्यांचं, तरीसुद्धा किती विचारे अर्निंग करतात, कारण भरपूर आहे. कारण शिक्षणाची काहीही अट नसते. तुम्हाला जर बिझनेस करायचा आहे ना, तर फक्त तिथं डोकं लागतंय तुम्हाला आणि शून्यापासून सुरुवात करू शकता तुम्ही. एक साधं असं लोकांवरती जळायचं नसतं बघा. कधी एखाद्याने जर वडापावचं दुकान टाकलं तर तुम्ही चहाचं टाका, हो वडापावचं नका टाकू, कारण दुसऱ्यांवरती त्याचा धंदा कमी व्हावा म्हणून जर आपण करायला गेलो ना, तर आपलं देव कधीही चांगलं करत नाही. त्यापेक्षा जो समोरचा करतो ना त्याच्या माध्यमातून तुम्ही काहीतरी करा, पण थोडंसं वेगळं करा. असंच महिलांना मी सांगितलं होतं, कारण जे जेव्हा आपला जागतिक महिला दिन होता तर त्यावेळेस मी एक व्हिडिओ टाकला होता महिलांच्या कामासाठी. भरपूर महिला जॉईन झाल्या, दहा पंधरा वीस पंचवीस चाळीस पन्नास हजार रुपयेपर्यंत आता महिन्याची ते कमवायला लागले. किती? तीन ते चार महिन्यांमध्ये.
जर ते कमवू शकतात तर तुम्ही का नाही कमवू शकत? आणि हो, ती संधी फक्त महिलांसाठीच नाही तर पुरुषासाठी पण होते. पण अजूनही भरपूर महिलांचे कॉल येतात, पण सगळे फ्रॉड येतात. म्हणजे येतात कसे की त्यांना फक्त जागेवर बसल्या बसल्या काम पाहिजे. तर आता एका महिलेने मला काल केलं की जे तुम्ही व्हिडिओ टाकलेला आहे हा खोटा असावा कदाचित, कारण तुम्ही कोणी रिप्लायच देत नाही. रिप्लाय देत नाही कारण त्या महिलांचे मला मॅसेज तेवढे आलेले होते, त्यामध्ये काहीतरी आपल्याला घ्यावं असं काही त्याच्यामध्ये मला दिसत नव्हतं. त्यामुळे त्यांच्या कमेंटला आणि त्यांच्या मॅसेजला मी उत्तरही केलं नाही आणि त्यांच्यासोबत मी बोलणं पण केलं नाही. तरी ज्यांनाही खरंच काम करण्याची गरज असेल, खरंच घरामध्ये घर खर्चासाठी त्यांना पैसे हवे असतील, खरंच जर इच्छुक असतील ना, तर तुमच्यासाठी नक्कीच मी काम शोधून देईल. तर ज्यांनाही काही इंटरेस्ट असेल तर त्यांनी मला कमेंट वगैरे करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. कसा व्हिडिओ वाटला, काय वाटला आहे, कारण तुमच्यासाठी काय थोडा तोलामोलाचा व्हिडिओ आहे म्हणून टाकला आहे. बाकी ज्यांना काय व्हिडिओमधून ज्ञान मिळालं तर मी तुमचं लक्षात राहू द्या किंवा कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. धन्यवाद.